तर मित्रांनो
अरे ये रे ये रे ये रे ये रे.
ए त्या बिलावर नागावर बोलतात त्यालाच बोलतात.
तर श्री स्वामी समर्थ मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या Kalpana Rocks चॅनलवर आणि आज मम्मी पण आहे. काय खास आहे का मम्मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगायचं तुला?
आज काहीतरी खास आहे तुम्हाला माहिती आहे.
जरा जोरात बोल जोरात बोल.
आज काहीतरी खास आहे तुम्हाला माहिती आहे का नाही मला माहिती नाही पण आज अं, काय शिवून तूच सांग.
हा तू सांगणार होते आणि आता माझ्यावर ढकलते.
तूच सांग तूच सांग तूच सांग.
तर मित्रांनो मम्मी अशी बोलत होती की आज आहे वर्ल्ड सायन्स डे म्हणजे जग जागतिक विज्ञान दिवस. आणि मंथन बोलत होता की आज आहे वर्ल्ड हेल्थ डे म्हणजे जागतिक आरोग्य दिवस. तर आता मला पण माहीत नाही दोघांपैकी कुठले दिवस आहेत. कुठला आहे?
दोन्ही पण आहे.
दोन्ही पण आहेत.
हम्म.
तर दोन्ही पण दिवस आहेत. तर दोन्ही पण दिवसाचा महत्त्व खूप आहे. स विज्ञान दिवस म्हणजे आपला विज्ञान विज्ञानाने आपल्याला खूप मदत केली आहे. आजकालच्या काळात विज्ञानाशिवाय आपण जगूच नाही शकत. कारण की जे आपण चालवतो जे वाहन आपण चालवतो मोबाईल चालवतो ते सगळं विज्ञानामुळेच आहे. आणि आरोग्य दिवस म्हणजे आपला स्वतःचं स्वा स्वास्थ्य कसं नीट जपायचं त्याच्याबद्दलचं आहे.
स्वतःच्या स्वस्थ जपायचं.
तर आज हे दिवस होते म्हणून मंथन शा मंथनला शाळेमधनं गिफ्ट भेटलंय.
आणि ते गिफ्ट का भेटलं ते मी सांगते. म्हणतात तुम्ही देखो.
ते मम्मीने मंथन स्वतः सांगेल.
हा बरोबर आहे.
तर टाडा डडा.
हे बघा. तर आमच्या शाळेत म्हणजे आमच्या क्लासमध्ये आज ड्रॉइंग कॉम्पिटिशन होता. वर्ल्ड हेल्थ डे वरती ड्रॉइंग बनवायची होती. तर मग मी ड्रॉइंग बनवली आणि मला फर्स्ट नंबर आला म्हणून मला हे गिफ्ट भेटलं.
तू ड्रॉइंग बनवली.
मग
बघा म्हणजे किती छान ड्रॉइंग आहे जी याचा फर्स्ट नंबर आलाय ड्रॉइंग मध्ये.
मला असं वाटतंय बघणाऱ्यांची चुकी झाली आहे.
मम्मी तू मॉलमध्ये जाणार होती ना मोबाईलमध्ये काय करते?
अरे बेटा मी जाणार होती पण आता नाही जाणार आहे मी.
का?
कारण एक नवीन ॲप आलाय स्विगी इंस्टामार्ट आणि त्याच्यावर मेगा सेलिंग फेस्टिवल चालू आहे. त्याच्यातनं आपल्याला खूप सारे डिस्काउंट भेटणार आहेत. भाज्या फळं ग्रोसरी तुम्ही मागून घर बसल्या घेऊ शकता.
म्हणजे घरी बसून.
हा घरी बसल्या बसल्या घरी बसल्या तुम्हाला सर्व काही भेटणार. त्याची आम्हाला आवडत नाही पण शाळेमध्ये खूप आवडते त्याची ड्रॉइंग.
गजब बेइज्जती है।
नाही ड्रॉइंग त्याची शाळेमध्ये टीचरला आवडते म्हणून टीचर त्याला प्रत्येक वेळी ड्रॉइंगच्या टायमाला सहभागी करून घेते. आणि मला पण खूप छान वाटतं की जाऊ दे कशात ना कशात तरी मंतर माझा नंबर काढतो शुभम पण काढतो. आणि गिफ्ट भेटणं हे पण खूप मोठं हे आहे कारण सर्वांनाच गिफ्ट भेटत नाही.
आता दे माझा गिफ्ट आहे तुझा गिफ्ट नाही लगेच स्वतःकडे नव्हते बघा लगेच स्वतःकडे
हा बघा आता बघा आता बघा आता बघा. मगाशी तर बरं होता मी बोलणार नाही तू बोल. आणि आता कसं लगेच म्हणतो माझा गिफ्ट आहे माझं. काय बोलणार आहे याला?
तुरु तुरु बोलतो.
तू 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 चाल.
मित्रांनो जेवढे भागात मी सहभागी झालो ना तेवढ्या ह्याच्यात हा नसेल झाला. हा लय लाज आहे.
हा बरोबर आहे कारण मंथन स्कॉलरशिपमध्ये आणि परत ड्रॉइंग कॉम्पिटिशनमध्ये
हे स्कॉलरशिप मध्ये मी पण
ते नाही ते नाही.
परत
पण असं कुठं बाहेर बीर काय असेल
होतो मी पण होतो.
हा कॉम्पिटिशन तर हा नाही जायचा पण मंथन माझं कुठे पण मंथन कुठे पण कॉम्पिटिशनला लाजत नाही बिंदास जातो आणि प्राईज पण घेऊन येतो.
ना म्हणजे मी जातो. आणि मी नंबर काढून यायचो जायचो. हे बघा इकडे एकदा मी इकडे इकडे हे बनलेलो. इडलीवाला बनलेलो तेव्हा मला ही ट्रॉफी भेटलेली.
इडलीवाला इडलीवाला.
आणि अजून एक ट्रॉफी भेटलेली आहे त्याला कशामध्ये काय कोरोनाबद्दल माहिती सांगितलेली त्यांनी.
निबंध लेखन स्पर्धामध्ये.
निबंध लेखन स्पर्धा होती आणि त्याच्यामध्ये पण त्याला दुसरी ट्रॉफी भेटलेली सर्टिफिकेट भेटलेले त्याचे भरपूर त्याला. शुभम जरा लाजाळ आहे.
बाबा मी त्याला
लाजाळू आहे बाई.
आवरल्यासारखं वाटतं की लोकांसमोर जाऊन काय काय बोलायचं. म्हणजे परत नंतरला नंतरला मी शा शा शाळा चेंज केली तेव्हा मला खूप काय संधी भेटल्या लोकांसमोर बोलायची.
शाळा म्हणजे पहिला हा वेगळ्या शाळेत होता, नंतरला आमच्या शाळेत आला हा.
हा आणि नंतर हा नंतर मग आता
माझ्या शाळेत आला माझ्या.
तुझ्या नावावर आहे का रे?
कॉलेजला आता कॉलेजला जातो तो.
तर त्याच्यामधनं मला खूप संध्या भेटल्या आपलं मत कसं व्यक्त करायचं ते शिकवलं आणि कसं एकदम कॉन्फिडन्स राहायचं ते शिकवलं. अं, आणि काय शिकवलं तेच जे रोज शिकवलं तेच शिकवतं.
आणि आता गट्टू सकाळी गेलेला आताशी आलाय बाबा बारीक झालाय. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही गट्टू माझा बारीक झालाय का अजून हेल्दी झालाय? आम्ही तर बोलतो त्याला बारीक हो बाबा हेल्दी होऊ नको जास्त. बिलावर नागावर बोलतात त्यालाच बोलतात मी मला चाय काढून ठेवलेली आता कामावर जायचं म्हणून. तर जाऊन गपचिप चाय घेऊन इथं उभं राहून मला पिऊन दाखवतो गपचिप.
आय.
सर्व ऐकलं पाहिजे याला. जरा याला कष्ट घ्यायला नको कोणत्या गोष्टीचे.
अरे म्हणतात
आई ना ए थांब. आई मी रोज घरी स्वतः जातो की बनवतो ना ह्याला काय इथे बनवता?
हो आई मला क्लासला जायचं असतं तरी मी बनवून जातो चाय. ती असते.
तू घरी घरी मी असतो ते गरम करून सरी पितोय गप बस.
हा मग करतो ना.
हा.
मला जायचं असते. हे लोक असेच मला वैताग देत असतात तू नसल्यावर. काय करू आता मी?
बघा काय बोलताय.
काय नको करू अभ्यास कर.
काय यार, मी एवढा अभ्यास पडलाय ना.
जास्त टेन्शन घेऊ नको जेवढं जमल तेवढा अभ्यास कर.
अभ्यास करू नको अभ्यासामध्ये डुबून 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 डुबून.
हा हा. आणि मित्रांनो तुमच्या घरी पण असं
अहो मित्रांनो आज तुम्ही सांगा एवढा बेडरूम पडलाय आणि हा बसतो इकडं. आता मला सकाळी तीन वाजता उठायला लागतं तर मी झोपलेला असतो हा लाइट चालू करून बसतो. मला झोपत नाही. आता तुम्हीच सांगा हे कितपत योग्य आहे? ह्यांनी आतमध्ये जाऊन अभ्यास केला पाहिजे की नाही? की बाहेरच आमची डोळे दुखायला पाहिजे?
तर हे पुरेपूर खोटं बोलतोय म्हणतात.
तुम्हाला मी नक्की व्हिडिओ दाखवेल की लाईट चालू असताना पण तो डाराडून झोपलेला असतो.
आई तुम्हीच सांगा मला झोप येते.
आईला पण माहिती तुम्ही खोटं बोलायचं नाही.
मला झोप येते.
लोक ऐकते.
लवकर नाही येत त्याला झोप लवकर नाही येत पण.
मला झोप येते.
हे खोटं आहे. काल मी स्वतः बघितलं लाईट चालू असताना तो लवकर झोपला.
नाही ज- तरी उशीर लागतो ना. त्याला लवकर उठायला लागतो.
जेव्हा थकलं असेल माणूस तर तो कसा पण झोपतो तर तेव्हा हॉलिडे लागलं तोंडाला तरी कसा पण झोपणार माणूस एवढा आहे पण आता माणूस थकलं नसेल आणि माणसाला झोपायचं असेल तर माणसाला झोप येणार की नाही नाही येणार ना.
हा मग रोज
अरे कहना क्या चाहते हो?
तुम्हीच सांगा आता.
मग तू थक ना काहीतरी कर व्यायाम कर थक.
करतो मी आतमध्ये झोपलेलाच असतो
मग झोपलेला जातो बा. एवढा झोपून पण त्याला झोपायचा.
झोपलेला असतो म्हणजे पडलेला असतो
पड पडून पडून तर झोपच येते शेवटी. मग हा खोटं बोलतोय.
मला नाही झोपीचं लागणार मी मोबाईल मध्ये असतो
ए साडेचार वाजले.
तर हा खोटारडा आहे याला ऐकू नका.
साडेचार वाजले आता मला कामावर जायचं आहे चल.
मीच खरा आहे मीच इकडे खरा आहे.
हिला लागले कामाची घाई आणि हिला मटण पचलं नाही
आणि अरे असं बोलू नको. मटण मम्मीला पचत. मम
मटण चिकन सगळं पचतं पण भाज्या बोलायला गेलं तर नाही पचणार तिला
पालेभाज्या म्हणजे मम्मीचे वैरी आहेत.
दुश्मन
ए शापूची भाजी मेथीची भाजी मला खूप आवडते.
पण कधी खाताना बघितलंय.
काय कधी तर हिला खाताना बघितले नाही
ते मम्मी असे
मी येते तेव्हा तुम्ही झोपलेला असता मग कसं बघणार तुम्ही?
खोटं बोलते.
तू कधी येते नऊ वाजता आणि आम्ही तुझ्यासोबतच व्हिडिओ बनवतो आणि आम्ही कुठे झोपलेले असतो आमची भूत असतात ते
बघितलं किती खोटं बघितलं खोटं बोलतो आई. आई मी आली तेव्हा बेडरूम मध्ये झोपलेला असतो ना.
बघितलं आमच्या घरात भरभरून खोटे बोलणारे लोक आहेत.
ए
मला सोडून आणि माझ्या पप्पांना सोडून.
सत्य ही हरिश्चंद्र की औलाद.
हा आई तुम्हीच सांगा ही शेपूची भाजी खाते की नाही खात
माझ्या पप्पांना सोडून आणि
शेपूची भाजी खाते.
पण कधी कधी खाते ना हॅटन खाते काय
मग बनवल्यावरच खाणार ना. अरे मेंटल मॅड हेड बनवल्यावरच खाणार ना.
मी ती शेपू खाती. हा.
मॅड हेड तू
माझा हात दुखतोय आणि हा जाडा नुसता खेचतोय तो हात. तर मित्रांनो
अरे ये रे ये रे ये रे ये रे.
ए
तर मित्रांनो तुम्हाला आमच्या घरातली खोटा खोटी माणसं दिसली असतील.
म्हणते ना बायको असं ना असं म्हणते ना असं.
मी तुला ना एकदा डान्स वर दाखव डान्स कसा करते कसा करते कसा करते नाही नाही दाखव दाखव हे बघ असं मला नका दाखव मला नका दाखव
मला मला शिकवणार मला नाही म्हणते मला डान्स शिकवणार म्हणते दाखव लवकर. कसं करणार? इथे इथे हा.
ए अरे ते काय?
इथे इथे. म्हणते डान्स शिकवते बघा मला तर
हे बघ असं असं ते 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 ते.
तर आमच्या घरात डान्सर पण आहेत आणि खोटारडे माणसं पण आहेत.
ए.
तर
आणि नंबर वन खोटारडा हा आहे
तर मित्रांनो शेवटी मी ख खरा हे दोघं खोटे आहेत.
नाही. राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
ते दिसतं दिसतं ते दिसतं राहू दे राहू दे
आता मला उशीर होतो कामाला जायला म्हणून आता व्हिडिओ इथेच एंड करते फ्रेंड
हे बघा मित्र नो आता बघा मित्रांनो जर सत्य बोलत असता त्याच्या तोंडात फोडत असतात जर सत्य नाही बोलत पण हे तोंडात आता मम्मीने तोंड बघा पहिल्या मम्मीने तोंडात फोडत होता मम्मी खोटं बोलायची आणि आता सत्य बोलते म्हणून मम्मीच्या तोंडात फोडत नाही.
मित्रांनो.
तर फ्रेंड्स आता व्हिडिओ इथेच एंड करते मी.
आ, तर चला श्री स्वामी समर्थ रजा घेतो आपला शुभम शिंदे आणि तुमची लाडकी ताई कल्पना शिंदे.
श्री स्वामी समर्थ.